जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जिल्हा परिषद निवडणुकीत अन्याय झाल्यास पक्षीय फायदा तोट्याचा विचार न करता जिल्हा परिषद निवडणूक लढविणार असे ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे यांनी जाहीर केला. त्यांनी अतिग्रे येथील साई मंगल कार्यालयात आंबेडकरवादी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत चर्चा केली व जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. बैठकीत बोलताना ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे यांनी स्पष्ट मत व्यक्त केलं की आगामी जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये जर कोणत्याही राजकीय पक्षाने अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघात आंबेडकरवादी चळवळीच्या कार्यकर्त्यांवर अन्याय केला तर आम्ही कोणत्याही पक्षाचा फायदा किंवा तोटा याचा विचार करणार नाही, त्या अन्यायाला तोंड देत लढा देऊ. यावेळी जयसिंग कांबळे म्हणाले की आजही राजकीय पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विचार करत नाहीत, मात्र याचा जाब पुढील काळात नक्कीच विचारला जाईल. तर संदीप सूर्यवंशी यांनी सांगितलं की जर चळवळीवर अन्याय झाला तर 11 मतदारसंघांमध्ये आंबेडकरवादी उमेदवार उभे करण्याची तयारी आम्ही ठेवली आहे. बैठकीत समन्वयक जयसिंग कांबळे, संदीप सूर्यवंशी, सुहास लाटवडेकर, उपसरपंच लाटवडे, सुनील कांबळे, उदय कांबळे, केडी कांबळे, राम कांबळे, नंदकुमार मानकवडे आदी उपस्थित होते. ही बैठक उत्साही वातावरणात पार पडली असून चळवळीच्या आगामी निवडणुकीतील धोरणांविषयी पुढील नियोजन लवकरच जाहीर केलं जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. सत्यमुख प्रतिनिधी संदीप प्रल्हाद सूर्यवंशी, माजी उपसरपंच, अतिग्रे, तालुका हातकणंगले.
क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा. उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.